नमस्कार मित्रांनो, दैवी शक्ती तुमच्यासोबत असल्याचे काही संकेत आपल्याला देव देत असतो. असं म्हणतात की दैवी शक्ती अशाच लोकांना मदत करते जे इतरांच्या दुःखात त्यांना मदत करतात, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतात. दैवी शक्ती अशा लोकांना मदत करते. जर दैवी शक्ती तुमच्या पाठीशी असेल तर तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार कधीच येत नाहीत. भगवान परमात्मा नेहमी तुम्हाला सकारात्मक विचार देतो आणि नेहमी तुमचं मन हे सकारात्मक विचाराशी जोडलेलं असतं. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला विनंती, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. ज्या व्यक्तीवर ईश्वरी कृपा होते त्या व्यक्ती व्यसनापासून नेहमी दूर असतात. अशा व्यक्ती नेहमी इतरांचं भलं करण्याचा त्यांचा स्वभाव असतो, असा विचार ते नेहमी करतात. ते कधीच लोकांचं वाईट होऊ देत नाहीत, तसा विचार ते कधीच करत नाहीत. या लोकांची ईश्वरावर श्रद्धा असते, पण ते आपण त्यांच्या श्रद्धेचा विपर्यास करत नाहीत. ज्या लोकांना यश मिळतं असे लोक त्यांचं यश ईश्वराच्या कृपेनेच मिळालेलं आहे अशी श्रद्धा ठेवतात. जो व्यक्ती छोट्या छोट्या माणसांनासुद्धा खूप मान सन्मान देतो, त्याच्याकडे असलेल्या गोष्टीचा मोठेपणा दाखवत नाही, देवाची कृपा त्याच्यावरती नेहमी असते. ज्यांचं मन निर्मळ, स्वच्छ आणि मनामध्ये कोणतीही वाईट विचार नाहीत अशा लोकांच्या पाठीशी नेहमी दैवी शक्ती उभा राहते. जर तुम्ही कुटुंबामध्ये एकमेकांसोबत प्रेमाने वागत असाल, कुटुंबातील सर्वांची काळजी घेत असाल तर दैवी शक्ती नेहमीच तुम्हाला मदत करत असते. तसेच समाजात वावरतानाही तुम्ही इतरांच्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे न आणता त्याला जर तुम्ही मदत करत असाल तर दैवी शक्ती तुम्हाला एक ना एक दिवस नक्की मदत करते. जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतून आनंदी होत असता, तुम्हाला चुकवल्यासारखं वाटतं, तेव्हा समजावं की दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे. कधीकधी तुमच्यावरती खूप मोठे संकट येतात आणि असं वाटतं की अजून मार्ग सापडत नाही, त्यावेळी कोणाच्या ना कोणाच्या रूपात येऊन दैवी शक्ती तुम्हाला मदत करत असते. असं अनेक वेळेला आपल्याला होतं की अडचणीमध्ये आपण असतो आणि कुणीतरी येतं आणि आपल्याला त्या अडचणीतून बाहेर काढतं. ती दैवी शक्तीच असते, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ती आपल्यासमोर आलेली असते. तुम्ही त्या संकटातून मुक्त होता आणि नंतर एखादं काम हाती घेता तेव्हा तुम्हाला खूप आनंदाने, खूप उत्साहाने ते काम करावेसे वाटते. त्यावेळी समजून जा की दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे.
कधीकधी आपल्या मनाच्या कप्प्यामध्ये कुठेतरी आपल्याला वाटून जाते की भविष्यात असं घडेल का, आणि कालांतराने तसं घडतं, तर तेव्हा समजून जा दैवी शक्ती तुम्हाला मदत करत आहे. तुम्ही जो विचार केला तसंच ते घडलं, ते दैवी शक्तीनेच घडून आणलेलं असतं. ईश्वराची कृपा होण्यासाठी 4-4 तास नामस्मरण करणं, जप करणं, ध्यान करणं हे गरजेचं नाही. जर तुम्ही मन शुद्ध निर्मळ जर ठेवलं तर देव नक्की मदत करतो. जसं तुम्ही जे पेराल तेच उगवतं, तेव्हा तुम्ही चांगलं काम करत राहिलात तर देव देखील तुम्हाला नक्की मदत करतो. जे कर्म आपलं असतं तेच कर्म दैवी शक्तीच्या रूपाने आपल्याला फल देण्यासाठी येत असतं. आपण आपल्या एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण करून आपल्या वर्तनामध्ये जर सुधारणा केली तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. रात्रंदिवस ध्यानधारणा करत असाल, देवपूजा करत असाल, पण वाईट नजरेने लोकांकडे बघत असाल, तुम्ही वाईट विचार करत असाल तर देव तुम्हाला कधीच मदत करणार नाही. म्हणून आपण देवपूजा करण्याच्या बरोबर आपल्या अंतःकरणातले विचार शुद्ध ठेवणं फार गरजेचं आहे. मी एके ठिकाणी वाचलं होतं की अंतःकरणातला उत्तम विचार हाच सगळ्यात मोठा देव आहे. म्हणून तुम्ही जेवढे चांगले विचार इतरांबद्दल करताल, दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट विचार करत नसाल, दुसऱ्यांच्या विषयी कधी वाईट नजर ठेवत नसाल, तर नक्की दैवी शक्ती तुम्हाला मदत करत असते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे चांगला विचार ठेवणे, इतरांबद्दल चांगलं वागणे. त्याच वेळेला देव देखील आपल्याला सहकार्य करतो. दैवी शक्ती आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहते. म्हणून माणसाने विचार हे नेहमी चांगले ठेवावेत. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायचं विसरू नका.